नमस्कार मित्रांनो, मी Jayesh वजेकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता तुमचं स्वागत आहे वणीमधून. मित्रांनो, आपण घरून प्रवास चालू केला होता आणि नंतर आपण आलो होतो त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वरवरून आलो होतो आपण पंचवटीमध्ये आणि आत्ता आपण पंचवटी करून आलोय वणीमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ वणीमध्ये सुरुवात होतोय आणि मित्रांनो, वर बघताय हा सप्तशृंगी मातेचा डोंगर. तर मित्रांनो, आत्ता आपण सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी आहोत आणि आता आपण जाणार आहोत मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आपण मंदिरामध्ये जाण्यासाठी जाण मंदिरामध्ये जाणार आहोत आपण ते ट्रेनने. छोटी ट्रेन आहे या बाजूला बघतोय वरती, तर त्या ट्रेनमधून आपण जाणार आहोत. आणि माझ्या बाजूला सोबत आहेत शिवांश. हा हा ह्या ट्रेनमध्ये जाणार आहोत. पिंकी पण आहे सोबत आणि शिवांश पण आहे सोबत. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला आपल्या तुम्हाला प्रवास बघायला भेटणार आहे ट्रेनचा. ही बिल्डिंग आहे, ही रोपवेची आहे आणि इकडून आपल्याला जायचं आहे. तर आपले सर्व माणसं इकडं लाईनमध्ये उभे आहेत. तिकीट काढायला लागते. किती तिकीट आहे हे तुम्हाला मी दाखवतो थोड्या वेळातच. तर रोपवेने जायचं असेल सप्तशृंगीच्या मंदिरामध्ये, आईच्या मंदिरामध्ये, तर इथून तुम्ही तिकीट घर आहे इकडे बघताय, तिथून तिकीट काढायचे आहे. तर चला मित्रांनो, आता आपली इकडे फॅमिली सर्व उभी आहे आणि आता आपण इकडे तिकीट काढणार आहोत. तुम्हाला तिकीट किती आहे रोपवेची हे तुम्हाला लगेचच सांगतो. आणि मित्रांनो, जसं आपण आतमध्ये एंट्री करतो ना रोपवेच्या, तर इकडे असा बघायला भेटतो आपल्याला मॉल. तुम्हाला इथे बऱ्याच बर प्रकारचे तुम्हाला खरेदी करायला भेटते. इथे ओटी नारळ, आईच्या खण वगैरे तुम्हाला विकत घेता येतो. आणि इकडे खूप मोठा मॉल आहे मित्रांनो. इकडे बघता असे तिकीट आहे रोपवेची. ही रोपवेची तिकीट एका माणसाचे आहे एकशे दहा रुपये आणि हाफ तिकीट आहे पंचावन्न रुपये. आणि आपल्याला इकडून जायचं आहे. इकडं बघताय रो रोपवेच्या आतमध्ये जाण्यासाठी पहिले ह्या गेटमधून आपल्याला एंट्री करावी लागते. आणि शिवांश इकडे आहे, शिवांश, आणि इकडे पिंकी आहे. तर चला आपण आतमध्ये चाललोय. इकडे बघताय. तर चला मित्रांनो, आत आतमध्ये आपली एंट्री झालेली आहे आणि इकडे चाललोय. मित्रांनो, वेटिंग रूम बघा किती मोठा आहे.
मित्रांनो, ही आहे ट्रेन, म्हणजे रोपवे याच्यामध्ये आहे. आणि चला याच्यामध्ये आता आपण बसतोय. इकडं शिवांश आलेला आहे आणि इकडं ट्रेन आता चालू होते. आणि इकडं आमची पब्लिक वरती पण आहे. फक्त आम्ही रोपवेमध्ये एवढी माणसं या बाजूला बसलो, त्या बॉक्समध्ये एवढे आहेत. आणि हा आमचा पहिला अनुभव आहे. नाही शिवांश, पहिल्यांदा बसलास ना, कसं वाटतंय? मजा. लवकरच आपले आता रोपवे सुटणार आहे. आणि आता बघू, इकडे बघताय रोपवे कसा आहे, स्टेप बाय स्टेप आहेत. म्हणजे इकडं पण आहेत माणसं बसलेत, या बाजूला पण बसलेत आणि स्टेप बाय स्टेप. आणि वरच्या साईडला तर एकदम टोकावरती आपले आणखी माणसं बसलेत. तर चला आता थोड्या वेळातच आपला रोपवे चालू होणार आहे. आणि संपूर्ण आपली फॅमिली इकडे बघताय. आणि मित्रांनो, हा आपला पहिला अनुभव आहे रोपवेचा. फर्स्ट टाइम आपण रोपवे मध्ये बसतोय. आणि इकडे शिवांश पण आहे. शिवांश ज्यूसच्या ज्यूसच्या नादातच आहे. जास्त ज्यूस पिलास तर सर्दी होईल. <laughs> गुड. आणि ट्रेन चालू झाली. ये नाही जाणार. आणि शिवांश ये. अरे बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. अरे वा, एक मिनिटात. वाव वाव शिवांश वाव. पुढे वा, मजा आली शिवांश जाम. इकडे बघ, पायऱ्या पण बघ असला झप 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 चढतंय. शिवांश आमचा थकला नाही ना शिवांश चढायला? सगळीकडे चालतच आला, इकडेच आला. श्री सप्तशृंगी गड हे नाशिकपासून साठ किलोमीटर अंतरावर कळवण तालुक्यात स्थित आहे. देवीचे मंदिर सात शिखराने वेढलेले असून समुद्रसपाटीपासून चार हजार सातशे एकोणसाठ फूट उंचीवर आहे.
महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धशक्तिपीठही मानले जाते. देवीची आठ फूट उंचीची मूर्ती पाषाणात कोरलेली असून दोन्ही बाजूस नऊ असे एकूण अठरा हात आहेत व त्यात विविध प्रकारची शस्त्रे आहेत. या ठिकाणी माता भगवती निवास करते. सप्तशृंगी ह्या शब्दाचा अर्थ सात शिखरे असा आहे. गडाच्या पायथ्याशी नांदुरी गाव आहे. ही देवीची मूर्ती स्वयंभू आहे. येथील गाभाऱ्यात शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार असे तीन दरवाजे आहेत. या तिन्ही दरवाजातून देवीचे दर्शन घडते. चला, आपली मंडळी इकडे बसले. गर्दी आहे काय? इथे इथे इथे, इकडे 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 इकडे. चला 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 चला. आणि आम्ही इकडे बसलोय. हा. <laughs> मांडीवर बसायचो नाही तर. आणि आपली फॅमिली इकडे बसलेली आहे. सर्व इकडे बघताय, संपूर्ण फॅमिली, सर्वजण दर्शन घेऊन आलेले आहेत. आणि आता मी चाललोय खाली. आणि इकडे ही वरची फॅमिली आपली. सप्तशृंगी माते की जोर से बोलो, जय माता दी, प्यार से बोलो, जय माता दी, सप्तशृंगी माते की. इकडे बघता काय जबरदस्त नजारा आहे. संध्याकाळचा वेळ आहे, संध्याकाळी जवळजवळ सहा वाजले आणि ही सर्व आपली फॅमिली इकडे बघताय. आणि हा आमचा पहिला अनुभव आहे आणि भारी वाटतंय. कसं वाटतंय मित्रांनो? मित्रांनो, आपले वणीला सप्तशृंगी मातेचं दर्शन झालेलं पण आहे. आता आपण दर्शन खूप छान झालं. आणि मित्रांनो, आता आपण चाललोय इकडून शिर्डीला. शिर्डीला जायचं आहे. आता रात्रीचा प्रवास आहे. आणि मित्रांनो, बोलता बोलता आपण पोहोचलो सुद्धा. तर चला मित्रांनो, आता आपण डायरेक्ट भेटू आपण शिर्डीमध्ये.
सद्गुरु श्री साईनाथ महाराज की
जय मोरया, महादेव, जय मल्हार, लक्ष्मीनारायण महाराज की येलकोट. आणि मी तर आणि मित्रांनो, आपला रोपवेचा प्रवास संपलेला आहे इथे. तर चला निघूया. चला, रोपवेचा प्रवास संपलेला आहे आणि आपली सर्व फॅमिली. गडावरून रोपवेने आम्ही जसं खाली आलो तसं आम्हाला समोर दिसले मॉलमधले स्टॉल. तिथे खूप काही असं घेण्यासारखं होतं. जसं आम्ही बाहेर आलो तसं आम्हाला बाहेर समोर दिसलं लहान मुलांसाठी बोटिंग पार्क. त्या बोटिंगमध्ये शिवांशने आणि इतर मुलांनी सुद्धा खूप मजा केली.